प्रार्थना मैं तुझसे करूँ ओ मेरे प्यारे मसीहा. प्रार्थना मैं तुझसे करूँ ओ मेरे प्यारे मसीहा. मेरा ये जीवन तेरे काम आए, मेरा ये जीवन तेरे काम आए, यही है मेरी तमन्ना. प्रार्थना मैं तुझसे करूँ ओ मेरे प्यारे मसीहा. प्रार्थना मैं तुझसे करूँ ओ मेरे प्यारे मसीहा. Praise the Lord. पुन्हा एकदा प्रभूच्या नावाला धन्यवाद. खरोखर आजचा जो विषय आहे प्रियानो, तुझी प्रार्थना ऐकण्यात आली आहे. Praise the Lord. आजचा विषय हा प्रार्थनेवर आधारित आहे, कारण आमच्या जीवनासाठी प्रार्थना ही महत्त्वाची आहे. प्रार्थनेशिवाय आम्ही काहीच करू शकत नाही. जसं ते गीताप्रमाणे आपण पाहिलं की प्रार्थना मैं तुझसे करू हे मेरे प्यारे मसीहा. ज्यावेळेस आम्ही प्रभूकडे प्रार्थना करतो, ज्यावेळेस आम्ही प्रभूकडे येतो प्रियानो, आमचा प्रभू आमची प्रार्थना ऐकतो. Praise the Lord. कारण मत्तय सातमध्ये देखील देवाचं वचन सांगतं, मागा म्हणजे दिले दिले जाईल आणि मागणं म्हणजे प्रार्थना आहे प्रियानो. ज्यावेळेस आम्ही ते विश्वासाने प्रभूकडे मागतो तेव्हा प्रभूचं वचन सांगतं की तुम्हाला दिले जाईल. Praise the Lord. तुम्ही मागत नाही. देवाचं वचन पुढे अजून एका वचनात सांगतं की तुम्हाला मिळत नाही कारण तुम्ही मागत नाही. प्रियानो, आम्हाला मागण्याची गरज आहे. ज्या वेळेस आम्ही प्रभूकडे जातो, आम्ही प्रभूकडे मागतो प्रियानो, आमची प्रार्थना ऐकण्यात येते. Hallelujah. Praise the Lord. बऱ्याचदा आमच्या जीवनामध्ये प्रभूकडे आम्ही प्रार्थना करतो, कित्येक काळ आम्ही प्रार्थना करतो, आम्हाला उत्तर मिळत नाही आणि आम्ही निराश होऊन जातो प्रियानो. परंतु मला सांगू द्या, आजच्या वचनातून तुम्हाला उत्तेजन देऊ द्यात, तुम्हाला प्रेरणा देऊ द्यात की आमचा प्रभू आमची प्रार्थना ऐकणारा देव आहे. आमची प्रार्थना कदाचित आम्ही केल्यानंतर आम्ही आमची प्रार्थना विसरून जाऊ प्रियानो, परंतु मला सांगू द्या, आम्ही केलेली प्रार्थना प्रभू स्मरणात ठेवतो. त्या प्रार्थनेचं तो योग्य समयाला उत्तर देतो प्रियानो. हालेलुया. आजच्या काही वचनातून आपण पाहूया. यशया याचा अडोतीसावा अध्यायामध्ये आम्हाला जर पाहिलं, हिजकिया राजा, हिजकियाचं दुखणं, त्याला दुखणं, तो आजारी होता आणि त्याची प्रार्थना कशी देवबापाने ऐकली याचे एक सुंदर उदाहरण आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. यशया अडोतीस त्या वचनामध्ये देवाचं वचन सांगतं की त्या समयी हिजकिया आजार पडून आजारी पडून मरावयास टेकला. तेव्हा आमोजाचा पुत्र यशया संदेष्ट्या त्याचकडे येऊन त्याला म्हणाला, परमेश्वर म्हणतो, आपल्या घराची निर्वानिरव कर, कारण आता तू मरणार, जगणार नाहीस. तेव्हा हिजकियाने आपले तोंड भिंतीकडे फिरून परमेश्वराची प्रार्थना केली. तो म्हणाला, हे परमेश्वरा, मी तुझ्यासमोर सत्यतेने व सात्विक मनाने वागलो आहे व तुझ्या दृष्टीने जे योग्य तेच करीत आलो आहे, हे स्मर, अशी मी तुला विनंती करीतो. असे म्हणून हिज हिजकिया मनस्वी रडला. या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळतं प्रियानो, यशया अडोतीस एक ते तीनमध्ये की ज्यावेळेस यशया संदेश त्या हिजकिया राजाकडे आला त्यावेळेस परमेश्वराने त्याला सांगण्यास सांगितलं या ठिकाणी संदेष्ट्याच्याद्वारे की हे हिजकिया राजा, तू आपली घराची निर्वानिरव कर, कारण तू आता मरणार आहेस, जगणार नाहीस. ओ परमेश्वराचं वचन आम्हाला पाहायला मिळतं प्रियानो की त्यावेळेस आम्हाला पाहायला मिळतं की यशया यशया संदेष्ट्याने ज्यावेळेस ती संदेश त्या हिजकिया राजाला दिला, काय त्याची मनस्थिती झाली असेल की एखादी गोष्ट, एखादी साधी दुःखाची बातमी जरी आमच्या कानावर आली, एखादी निराशेची बातमी जरी आमच्या कानावर आली तर आम्ही किती निराश होतो प्रियानो. आणि हा तर संदेश हा तर संदेश हिजकियाच्या स्वतःच्या जीवनासंबंधाने होता प्रियानो, की त्या ठिकाणी यशया संदेशाने स्पष्ट शब्दात सांगितलं की आपल्या घराची निर्वानिरव कर, कारण तू जगणार नाहीस तर मरणार आहेस. प्रियानो, मला सांगू द्या, या परिस्थितीमध्ये, या काळामध्ये हिजकिया दुःखी झाला असेल प्रियानो. त्याला वाटलं असेल की आता काय, माझ्या जीवनामध्ये काहीच नाही आहे, मी आता संपणार आहे. तो निराश झाला, त्याच्या जीवनात दुःख आलं प्रियानो, त्याच्या जीवनात समस्या आले प्रियानो. त्या परिस्थितीमध्ये त्याने एक गोष्ट केली. त्यांनी या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळतं, जर त्याच अध्यायाच्या चौथ्या वचनामध्ये जर मग पुढे वाचलं तेव्हा यशयाला परमेश्वराचा संदेश आला. आणि ज्यावेळेस यशया संदेश हिजकियाला संदेश दिला की तो मरणार आहेस आणि तिथून तो निघून गेला. प्रियानो, मला सांगू द्या, त्या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळतं तिसऱ्या वचनामध्ये हिजकियाने ज्यावेळेस संदे यशया संदेशाने दिलेली वाणी ऐकली त्यावेळेस त्यांनी एक महत्त्वाची गोष्ट केली प्रियानो. प्रियानो, मला सांगू द्या, आमच्या कानावर कसल्याही बातमी येऊ द्यात, ते कदाचित निगेटिव्हिटी ते असतील, आमच्या जीवनाशी संबंधित आम्हाला निराश करणाऱ्या बातम्या असतील प्रियानो, कदाचित आमच्या जीवनामध्ये समस्या आणणाऱ्या बातम्या असतील प्रियानो. आम्हाला हिजकियासारखं एक गोष्ट करण्याची गरज आहे. ज्यावेळेस ती बातमी त्याच्या कानावर आली, ज्यावेळेस तो संदेश त्याच्या कानावर आला प्रियानो, तो रडला. रडल्यानंतर त्याची पुढची स्टेप त्यांनी एक केली प्रियानो. त्यांनी एक गोष्ट केलं की त्यांनी दरवाजे बंद केले, तो भिंतीकडे तोंड केला आणि त्यांनी परमेश्वराकडे प्रार्थना केली प्रियानो. तो रडून त्यांनी परमेश्वराकडे प्रार्थना केली आणि त्यांनी परमेश्वराला जणू काय आठवणीत आणून दिलं की हे परमेश्वरा, मी काय काय चांगल्या गोष्टी केलेल्या आहेत, त्या ठिकाणी तू स्मर, तू आठवणीत आण. म्हणजे त्या ठिकाणी आम्हाला सांगू द्या प्रियानो की त्यांनी महत्त्वाचा निर्णय घेतला.
ज्यावेळेस आमच्या जीवनामध्ये अशा काही गोष्टींचा सामना आम्हाला करावा लागतो प्रियानो, की जिथं आम्हाला वाटतं की परिस्थिती संपलेली आहे, जिथे आशा नाही, आम्हाला पाहायला मिळतं मरण त्याच्या जीवनामध्ये म्हणजे त्याच्या जीवनाचा शेवट होता प्रियानो. तिथं त्याच्यानंतर त्याच्या जीवनात काहीच नव्हतं प्रियानो. परंतु आम्हाला एक गोष्ट करण्याची गरज आहे. हिजकिया त्या ठिकाणी त्यांनी गुडघ्यावर गेला, तो प्रार्थना केला, त्यांनी रडलं प्रियानो. हालेलुया. आणि त्याच्यानंतर आम्हाला सांगू द्या की ज्या यशया संदेष्टाने त्या हिजकियाला संदेश दिला होता की तू आता मरणार आहेस, तो ही यशया संदेष्टा अजून अर्ध्या रस्त्यातच होता प्रियानो. हालेलुया. कदाचित तो खूप लांब पण गेला नव्हता प्रियानो. हालेलुया. आणि त्या थोड्या क्षणाच्या काळामध्येच परमेश्वराने पुन्हा यशया संदेशाला सांगितलं की तू पुन्हा हिजकिया संदेश संदेष्टाकडे जा. त्या ठिकाणी पुढच्या वचनामध्ये आम्हाला पाहायला मिळतं, तेव्हा यशयाला परमेश्वराचा संदेश आला तो हा की हिजकियात जाऊन सांग की तुझा पूर्वज दावीद याचा देव परमेश्वर म्हणतो, मी तुझी प्रार्थना ऐकली आहे, तुझे अश्रू पाहिले आहेत, पहा मी तुझे आयुष्य आणखी पंधरा वर्ष वाढवतो. हालेलुया. Praise Lord. किती अद्भुत गोष्ट आहे प्रियानो. जो यशया संदेष्टाने दोन मिनिटापूर्वी असू द्या किंवा दहा मिनिट झाले असतील, पंधरा मिनिट झाले मला माहीत नाही, परंतु ज्या वेळेस त्या तेवढ्या काळामध्ये हिजकिया ज्यावेळेस प्रभूकडे गेला, तो रडला, ते गुडघ्यावर जाऊन त्यांनी परमेश्वराकडे प्रार्थना केली आणि त्या क्षणामध्ये प्रभू त्या ठिकाणी संदेष्टाला पुन्हा सांगितलं की तू माघारी फिर आणि हिजकियाला पुन्हा जाऊन सांग की मी तुझे अश्रू पाहिलेले आहेत, मी तुझी प्रार्थना ऐकलेली आहे. आणि त्या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळतं प्रियानो, एक नाही दोन दिवस नाही, त्याचं वर्ष पंधरा वर्षाने प्रभू त्याला आयुष्य दिलेलं आहे प्रियानो. पंधरा वर्ष त्या ठिकाणी वाढवून मिळाले. हालेलुया. या ठिकाणी प्रमोशन जणू काय त्याच्या जीवनाचं झालं, प्रमोशन त्या ठिकाणी त्याच्या लाईफचं झालं प्रियानो. Hallelujah. Praise Lord. प्रियानो मला सांगू द्या, ही गोष्ट अशक्य होती. हालेलुया. जो हिजकिया मरणार होता त्याच्या क्षणात त्याच्या जीवनाचा थोडा काळच बाकी होता प्रियानो. तू सांगू सांगू द्या प्रियानो, ज्यावेळेस हिजकिया परमेश्वराकडे गेला, त्याने ज्यावेळेस परमेश्वराकडे प्रार्थना केली प्रियानो, प्रभूने त्याची प्रार्थना ऐकली. हालेलुया. आम्हाला एकच गोष्ट करण्याची गरज आहे प्रियानो, असे कुठले परिस्थितीतून आम्ही जात असू, कदाचित आम्हाला असे काही आम्हाला काही असे फोन्स आले असतील, कदाचित असे बातम्या आमच्या कानावर आले असतील आणि ज्यावेळेस त्या बातम्या घेऊन आम्ही ज्यावेळेस पाहतो की आम्हाला वाटत असेल की सगळं काही संपलेलं आहे, आता पुढे काहीच आशा नाही. प्रियानो मला सांगू द्या, जिथं गोष्टी संपलेत तिथं आमचा प्रभू सुरुवात करणारा देव आहे. हालेलुया. जिथे वाटतं परिस्थिती स्टॉप झालेली आहे तिथे नव्याने पुनर्निर्मिती करणारा देव आहे. ज्या परमेश्वराने केवळ शब्द बोलला आणि ही अखिल सृष्टी निर्माण केली प्रियानो, त्याच्या शब्दामध्ये सामर्थ्य आहे.
फक्त आम्हाला एकच गोष्ट करण्याची गरज आहे, आम्हाला त्याच्याकडे प्रार्थना करण्याची गरज आहे. या वचनाचा आजचा विषय मला तुम्हाला सांगू द्या की तुझी प्रार्थना ऐकण्यात आली आहे. हालेलुया. ते स्वीकारूया. ज्या कुठल्या गोष्टीला घेऊन तुम्ही प्रभूकडे जातात प्रियानो, कदाचित तुम्हाला वाटत असेल हिजकियाच्या जीवनामध्ये कदाचित तो काळ कदाचित मला माहीत नाही किती वेळाचा किंवा किती तासांचा तो वेळ होता, परंतु मला सांगू द्या तो त्याच दिवसाचा समय होता. असं नाही की दोन वर्षांनी म्हटले, तीन वर्षांनी संदेश दिला आणि थोड्या वेळानंतरच की तो यशया संदेष्टा रस्त्यातच होता आणि पुन्हा परमेश्वराने त्याला माघारी पाठवलं प्रियानो. हालेलुया. Praise the Lord. काही गोष्टी तुमच्या जीवनातून निघून गेल्या असतील प्रियानो, काही गोष्टी तुम्ही गमावल्या असतील, काही गोष्टी तुमच्या जीवनातून सहज निघून गेल्या असतील आणि तुम्हाला वाटत असेल की आता ती गोष्ट मला पुन्हा प्राप्त होणार नाही. प्रियानो, मला सांगू द्या, ती गोष्ट प्रभू पुन्हा तुम्हाला देईल. ज्या कुठल्या गोष्टी तुम्ही गमावल्या तुमच्या जीवनामध्ये, कदाचित तुम्हाला वाटत असेल की तिथे मला आशा नाही, परंतु मला सांगू द्या, जिथे आशा नाही तिथे आशा निर्माण करणारा आमचा देव आहे. जिथे गोष्टी संपले तिथे निर्माण करणारा आमचा देव आहे प्रियानो. फक्त आम्हाला एक गोष्ट करायचं आहे, त्याच्याकडे पाहायचं आहे. कारण देवाचं वचन काय पाहाय सांगतं की ज्यांनी त्याच्याकडे पाहिले ते प्रकाश पावले. आम्हाला फक्त त्या हिजकियाप्रमाणे त्या प्रभूकडे प्रार्थना करायची आहे. जी कुठली परिस्थिती आम्हाला वाटतं की नाही संपले, गोष्टी निर्माण करणारा देव आहे. जिथं वाचता आशा नाही आहे तिथे आशा देणारा परमेश्वर आमच्या बरोबर आहे. म्हणून आजच्या वचनातून आपण उत्तेजन घेऊया. जी कुठली प्रार्थना तुम्ही केलेली आहे प्रियानो, ती प्रत्येक प्रार्थना प्रभूने ऐकलेली आहे. मला सांगू द्यात, विश्वासाने ते स्वीकारूया की प्रभूने माझी प्रार्थना ऐकलेली आहे आणि तो प्रभू मला उत्तर देणार आहे. Hallelujah. Praise the Lord. आपण प्रार्थना करू. स्वर्गीय पित्या, तुला धन्यवाद देतो, तुझी स्तुती करतो, तुझ्या आभार उपकार स्तुती करतो. हो माझ्या देव बाप्पा, तू नव्याने आम्हाला तू पुनर्बांधणी करत आहेस प्रभू. आमची तू प्रार्थना ऐकलीस. कदाचित काही प्रार्थना आमच्या जीवनामध्ये आम्ही केल्यात माझ्या देव बाप्पा, त्या प्रार्थनेचं उत्तर कदाचित आम्हाला मिळालं नाही म्हणून आम्ही निराश होतो. परंतु आजच्या वचनातून आम्हाला एकच उत्तेजन मिळतं की तू आमची प्रार्थना ऐकणारा देव आहेस प्रभू. जसे हिजकियाला सांगितलं की तुझी प्रार्थना ऐकण्यात आली आहे. हालेलुया. होय माझ्या देव बापा, आम्हाला तुझी कृपा दे, आमच्यामध्ये ते धैर्य दे आम्हाला थांबून राहण्यासाठी आणि तुझ्याकडे येण्यासाठी, प्रार्थना करण्यासाठी प्रभू. तू आम्हाला सहाय्य कर आणि तुझं गौरव होऊ दे. तुला धन्यवाद देतो राजा, तुझी स्तुती करत येशूच्या नावात ही प्रार्थना विनंती करतो म्हणून तू ऐक, आमेन. प्रभू ही वचनं आशीर्वादित करो, याद्वारे आम्हाला उत्तेजन मिळो आणि पुन्हा एकदा नव्याने आम्ही प्रार्थनामय जीवनामध्ये, प्रार्थनामय सानिध्यामध्ये, प्रार्थनामय जीवनात आम्ही पुढे वाढूयात. धन्यवाद.